श्रावणी सोमवार आणि महाशिवरात्रीला शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणं हा भगवान शंकराच्या उपासनेतील एक महत्त्वाचा विधी आहे. ज्या बेलाची पाने शंकराच्या पिंडीवर वाहिली जातात त्या बेलाचे झाड हे अत्यंत पवित्र समजलं जातं, कारण त्यात शिवपार्वतीचा वास आहे असं मानलं जातं. त्यामुळंच जवळपास सगळे शिवभक्त शिवलिंगावर बेलपत्र अर्थात बेलाची पाने अर्पण करतात. आयुर्वेदात तर या झाडाचं फार महत्त्व आहे. बेलाच्या झाडाला जी फळं लागतात त्यापासून सरबत बनवलं जातं, जे आरोग्यासाठी खूप हितकारक मानलं जातं. याशिवाय बेलाच्या झाडाचे इतरही बरेच फायदे आहेत. पण जेव्हा बेल शंकराच्या पिंडीवर अर्पण केला जातो तेव्हा काही नियमांचं पालन करणं किंवा काही गोष्टी माहीत असणं खूप गरजेचं आहे. तुम्हीही शिवलिंगावर बेलाची पाने अर्पण करत असाल तर आधी काही गोष्टी समजून घ्या. त्या नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत किंवा ते कोणते नियम आहेत, चला जाणून घेऊयात. पहिला नियम म्हणजे शंकर पार्वती व बेलाच्या वृक्षाला नमन करा. सर्वात पहिल्यांदा तुम्ही जेव्हा बेलाच्या झाडाची पाने तोडायला जाल तेव्हा ती पानं तोडण्यापूर्वी भगवान शंकर आणि पार्वती मातेला मनोभावे नमस्कार करावा. त्यानंतर बेलाच्या झाडालाही नमस्कार करावा आणि मगच पानं तोडावीत. खरं तर फांदीवरून निवडूनच बेल तोडायला हवा. कधीही संपूर्ण फांदी तोडू नये. बेलाची पाने तोडत असताना ती इतकी दक्षतेने तोडावीत की त्यामुळं त्या वृक्षाची कोणतीही हानी होणार नाही याची काळजी जरूर घ्यावी. बेल तोडून झाल्यानंतर परत एकदा बेलाच्या वृक्षाला मनापासून नमस्कार करावा आणि मगच बेल घेऊन जावा. दुसरा नियम म्हणजे ताज्या बेलपत्राचा वापर करा. शिवलिंगावर बेलपत्र वाहताना ते ताजं आणि स्वच्छ असेल याकडं विशेष लक्ष द्या. कोमेजलेली, खराब झालेली किंवा वाळलेली पाने अशुभ मानली जातात, त्यामुळं अशी पाने पिंडीवर वाहू नयेत. तिसरा नियम म्हणजे स्वच्छता तपासा. बेलपत्र तोडून आणल्यानंतर बऱ्याचदा अनेक जण ती तशीच पिंडीवर वाहतात, पण असं करू नये. शिवलिंगाला अर्पण करण्यापूर्वी बेलपत्राची पानं स्वच्छ असतील आणि घाण किंवा किटाणूंपासून मुक्त असतील याची खात्री जरूर करा. शिवाय बेलाच्या झाडाला काटे असतात, त्यामुळं पाने वाहताना हे काटे आधी काढून घ्या. चौथा नियम म्हणजे फाटलेल्या पानांचा वापर टाळा. छिद्र असलेले, फाटलेले, तुटलेले, किडलेले असे कोणतेही नुकसान असलेले बेलपत्र वापरू नये. पानं हे अखंड असतील तरच त्यांचा वापर करावा, अन्यथा फाटलेली बेलपत्र वाहण्यापेक्षा ती न वाहिलेलीच बरी. पाचवा नियम म्हणजे तीन पानांना प्राधान्य द्या. आपल्याला माहीतच आहे की प्रत्येक बेलपत्रामध्ये तीन पानं असतात. ही तीन पानं ब्रह्मा, विष्णू आणि महेश अर्थात शिव यांच्या त्रिमूर्तीचं प्रतीक असल्याने ही अशी बेलाची पाने पिंडीवर वाहणं सर्वात शुभ मानलं जातं. पण त्यापैकी एक पान सुकलेलं, एक पान तुटलेलं असेल तर अशी पानं तोडू नयेत. ज्या देठाला तीन हिरवीगार आणि ताजी पाने असतील तीच पानं तोडावीत. सहावा नियम म्हणजे पानांची स्थिती तपासा. शिवलिंगावर बेलपत्र ठेवताना पानाची गुळगुळीत बाजू वरच्या दिशेने आणि शिरा असलेली बाजू शिवलिंगाकडे असेल याची खात्री करा.
सातवा नियम म्हणजे स्वच्छ हातांनी अर्पण करा. बेलपत्र हाताळण्यापूर्वी आणि अर्पण करण्यापूर्वी आपले हात स्वच्छ धुवा. या दरम्यान बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय किंवा भगवान शंकराशी संबंधित विशिष्ट मंत्रांचा जप करणं शुभ मानलं जातं, त्यामुळं तुम्ही जपसुद्धा करू शकता. आठवा आणि शेवटचा नियम म्हणजे अमावस्येला बेलपत्र अर्पण करणं टाळा. काही परंपरा अमावस्येला किंवा ग्रहण काळात बेलपत्र अर्पण करू नयेत असं सुचवतात, कारण काही विधींसाठी हा काळ अशुभ मानला जातो. त्यामुळं शक्यतो अमावस्येला बेल अर्पण करणं कटाक्षाने टाळा. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.